नमस्कार शेतकरी मित्रांनो आज अकरा मे दोन हजार चोवीस पाहुयात वेळ न लावता आजचे हळदीचे बाजारभाव पहिली बाजार, बाजार समिती आहे बार्शी आवक आहे तीन क्विंटलची कमीत कमी दर मिळायला बारा हजार पाचशे रुपये सर्वसाधारण मिळाला बारा हजार पाचशे रुपये तर जास्तीचा दर सुद्धा चौदा हजार रुपये पुढील बाजार समिती आहे हिंगोली आवक आहे दोन हजार आठशे क्विंटलची कमीत कमी दर मिळायला चौदा हजार तीनशे पन्नास रुपये सर्वसाधारण दर मिळायला पंधरा हजार चारशे पंचवीस रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला सोळा हजार पाचशे रुपये पुढील बाजार समिती आहे मुंबई आवक आहे वीस क्विंटलची कमीत कमी दर मिळाला सोळा हजार रुपये सर्वसाधारण दर मिळाला एकोणीस हजार रुपये तर जास्तीचा दर मिळाला बावीस हजार रुपये पुढील बाजार समिती आहे वसमत आवक आहे एक हजार चारशे सत्त्याऐंशी क्विंटलची कमीत कमी दर मिळाला चौदा हजार दोनशे पन्नास रुपये सर्वसाधारण दर मिळाला सोळा हजार सत्तर रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला सतरा हजार आठशे नव्वद रुपये पुढील बाजार समिती आहे जिंतूर आवक कमित आहे तीनशे चौतीस क्विंटलची कमीत कमी दर मिळाला चौदा हजार रुपये सर्वसाधारण दर मिळाला पंधरा हजार रुपये तर जास्तीचा कमित दर मिळाला सोळा हजार रुपये पुढील बाजार समिती आहे सांगली आवक आहे पाच हजार तीनशे पंच्याहत्तर क्विंटलची कमीत कमी दर मिळाला चौदा हजार पाचशे रुपये सर्वसाधारण दर मिळाला सतरा हजार दोनशे रुपये तर जास्तीचा दर मिळाला एकोणीस हजार नऊशे रुपये पुढील बाजार समिती आहे लोहा आवक आहे पंधरा क्विंटलची कमीत कमी दर मिळाला बारा हजार दोनशे रुपये सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार सहाशे रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला चौदा हजार रुपये नऊशे पुढील बाजार समिती आहे पूर्णा आवक आहे तीनशे सत्तावीस क्विंटलची कमीत कमी दर मिळाला तेरा हजार आठशे रुपये सर्वसाधारण दर मिळाला पंधरा हजार तीनशे रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला पंधरा हजार सातशे सत्तर रुपये पुढील बाजार समिती आहे वाशिम आवक आहे सहाशे क्विंटलची कमीत कमी दर मिळाला चौदा हजार पाचशे रुपये सर्वसाधारण दर मिळाला पंधरा हजार रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला पंधरा हजार पाचशे रुपये तर शेतकरी मित्रांनो आपल्याकडे काही प्राप्त झालेले बाजारभाव यानुसार असे आहेत तर असेच बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद